संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुदर्शन घुलेला न्यायालयीन कोठडी. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी मुख्य आरोपी सुदर्शन घुलेला न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात घुलेला सुरुवातीला पाच दिवसांची एसआयटी कोठडी देण्यात आली होती. न्यायालयाने त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी तपास सुरू आहे आणि आरोपीस सध्या न्यायालयीन कोठडीत ठेवण्यात आले आहे. महंत नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण केली. भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांना पाठिंबा दिला आहे. महंत शास्त्री यांनी म्हटलंय की धनंजय मुंडे यांच्यावर होणारे आरोप हे राजकारणाने प्रेरित आहेत. त्यांनी स्पष्ट केलंय की मुंडे हे चांगले नेते आहेत आणि त्यांना राजकारणाच्या कारणानं लक्ष्य केलं जात आहे. महंत शास्त्री यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा सुरू झाली आहे. चंद्रकांत पाटील यांनी ठाकरे यांना युतीसाठी निमंत्रण दिलं नाही. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी उद्धव ठाकरे यांना कोणत्याही युतीसाठी आमंत्रण दिलं नसल्याचं शिवसेनेचे नेते नरेश म्हस्के यांनी स्पष्ट केले. त्यांचा आरोप आहे की भाजप आणि शिवसेनेमध्ये युतीबाबत कोणतीही अधिकृत चर्चा झालेली नाही. यामुळे आगामी निवडणुकांच्या संदर्भात राजकीय समीकरणं वेगळी दिसत आहेत. धनंजय मुंडे यांची प्रतिक्रिया, त्रेपन्न दिवसांपासून टार्गेट केलं जात आहे. मंत्री धनंजय मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय की माझ्यावर त्रेपन्न दिवसांपासून टार्गेट केलं जात आहे. त्यांनी हेही सांगितलं की त्यांच्यावर होणारे आरोप हे राजकीय हेतूने प्रेरित आहेत आणि त्यामुळे त्यांना लक्ष्य केलं जात आहे. त्यांच्या या प्रतिक्रियेने राजकीय वर्तुळात खळबळ माजवली आहे. राज ठाकरे यांची भूमिका भाजप आणि शिंदे गटाच्या बाजूने, संजय राऊत यांची टीका. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. त्यांनी म्हटलंय की राज ठाकरे हे भाजप आणि शिंदे गटाच्या बाजूने काम करत आहेत. राऊत यांच्या या टीकेने ठाकरे गटाला एक नवीन वळण दिलं आहे आणि यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात तणाव निर्माण झाला आहे.